Aesthetic सर्जरीमध्ये मला आज डिम्पल करून हवं आहे, हे need नाही आहे, पण ही वॉन्ट आहे की मला हिच्यासारखं डिम्पल करून हवं आहे. सो ते वॉन्टमध्ये आलं. पण आता याचं कॉम्बिनेशन म्हणजे aesthetic which is functional, म्हणजे उद्या उठून breast reconstruction, so sorry, breast reduction. So रिडक्शनमध्ये बरेच यंग फिमेल्स पण यंग फिमेल्सचे खूप मोठे ब्रेस्ट असतात. त्यांनी प्रॉब्लेम्स काय होतात, फक्त कॉस्मेटिक म्हणून आपण कमी करायचे का ते ब्रेस्ट? नाही. मणक्याचा त्रास, मानेचा त्रास, पूर्ण स्पाईन आपली त्याच्यावरती प्रेशर येतं, बॅक पेन होतं, नेक पेन होतं, बरेचदा फंगल इन्फेक्शन्स होतात ब्रेस्टच्या त्या खालच्या फोल्डमध्ये, इंटरट्रिगो म्हणतो आपण त्यांना. सो हे सगळं जेव्हा त्रास द्यायला लागतं आणि त्यावेळेस आपण त्याला फंक्शनल म्हणतो, कारण की हे आपण रिड्यूस केल्यावरती ब्रेस्ट साईज होणारी स्पाईन सर्जरी किंवा लागणारी नेक सर्जरी अवॉइड होते जर त्याच्यामुळे असेल तर. म्हणून या सगळ्या गोष्टींना फक्त एस्थेटिक न म्हणता एस्थेटिक आणि फंक्शनल आपण नाव देतो, कारण की यांनी ॲक्च्युली पेशंटना मदत होते रॅदर दॅन की मला हवं आहे. ही need पण आहे आणि वॉन्ट पण आहे.